नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, थंडीचे दिवस आले की भाजी मार्केटमध्ये असे तुरीचे सोले भरपूर येतात, म्हणजेच की तुरीचे शेंगा. खास करून तर विदर्भामध्ये केली जाणारी सर्वात जास्त ही रेसिपी आहे तुरीच्या शेंगाची आमटी, म्हणजेच की तुरीच्या दाण्याची आमटी. असे शेंगा सोलून घ्यायचे आहेत आणि ह्याचे दाणे वेगळे करायचे आहेत आणि ह्याची साल बाजूला काढून टाकायची आहे. तुम्ही वाटलंच तर ही आमटी सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता आणि ही रेसिपी थंडीच्या दिवसामध्येच बनली जाते. इतकी चविष्ट आणि इतकी चमचमीत लागते. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ह्याची आमटी बनवली जाते. जास्त करून तर विदर्भामध्ये ह्या सोल्यांची आमटी भरपूर प्रमाणात बनते, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. मराठवाड्यामध्येही बनते, पण ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनते. पण मी तुम्हाला आज थोडीशी वेगळी पद्धत करून दाखवणार आहे. सहसा ही पद्धत विदर्भामध्ये वापरली जात नाही. एकदम सोप्या आणि चमचमीत पद्धतीने तुम्हाला ही आमटी बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि हे सोले मी अर्धा किलो प्रमाणामध्ये घेतलेले होते आणि ह्याला सोलल्यानंतर पाव किलो इतके सोले झालेले आहेत. सोले सोलून घेतले की ह्या दाण्यांना स्वच्छ पाण्याने एक ते दोन वेळा खळखळून धुवून घ्यायचा आहे. आणि सोले सोलताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी मध्ये दाणे थोडेसे सडलेले असतात, ते बाजूला काढून घ्यायचे आहेत, म्हणून थोडंसं काळजीपूर्वक ह्याला सोलून घ्या. तर हे तुरीचे दाणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला तेलामध्ये नाही भाजायचं, एकाच मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला तव्यावर भाजून घ्यायचं आहे. ह्याचा ओलावा निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे काय होणार, तेल टाकल्यानंतर हे उडणार नाही, म्हणून थोडासा गॅसला मध्यम आचेवर करून भाजून घ्यायचा आहे. इथे एकाच मिनिटापर्यंत मी तुरीला भाजून घेतलेला आहे. हलकासा ह्याच्यामधला ओलावा निघून गेलेला आहे. लोखंडी तव्यावरच शक्यतो तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहे, चव चांगली येते. असं एकाच मिनिटापर्यंत भाजून झालं की एकाच चमचा याच्यावर तेल असं पसरवून टाकायचं आहे. आणि ह्या तुरीच्या दाण्यांना आता तीन ते चार मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा पूर्ण ओलावा निघून जायला पाहिजे आणि थोडासा लाल रंग यायला पाहिजे. वर्षभरातून एकदाच या तुरीच्या शेंगा मार्केटमध्ये आले की प्रत्येकजण आवर्जून ही आमटी नक्की बनवतोच बनवतो. विदर्भामध्ये तर जास्त प्रमाणात ही आमटी बनवली जाते, पण सहसा ह्याला भाजून घेत नाही, ह्याला कच्चच वाटून घेतात. आणि मी तुम्हाला ही स्टेप भाजून दाखवत आहे, थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करून दाखवत आहे. एकदम चमचमीत अशी ही तुरीची आमटी बनते. आणि आपण पाहू शकता चार ते पाच मिनिटापर्यंत गॅसला मध्यम आचेवर करून असं भाजून घ्यायचं आहे. ह्याला थोडेसे डाग पडायला पाहिजे आणि ह्याच्यामधलं मॉइश्चर पूर्णपणे निघून जायला पाहिजे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो. आता पुन्हा ह्याच तव्यावर मी इथे सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याला थोडंसं आपल्याला कट लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होणार, भाजताना हे डोळ्यात उडणार नाही. सोबतच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं घ्यायचं आहे आणि कमीत कमी ह्याच्यावर आपल्याला दोन ते तीन थेंब तेल सोडायचं आहे. जास्त तेलाचा वापर करू नका, कारण की अगोदरच ह्या तव्यावर तेल आहे, म्हणून थोडंसं तेल घ्यायचं आहे. आणि मिरचीला चांगले डाग पडेपर्यंत, लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत दोन ते तीन मिनिटापर्यंत ह्या जिन्नसांना सुद्धा भाजून घ्यायचं आहे. वाटलंच तर ह्याच्यामध्ये तुम्ही जिरे सुद्धा भाजून घेऊ शकता, पण जिरे भाजून घेतल्याने चट चट चटकायला लागतात लवकरात लवकर, म्हणून मी ह्याच्यामध्ये जिरेचा वापर करत नाही.
मिरची अशी भाजून घेतली की ह्याचा तिखटपणा कमी होतो आणि जास्त मिरच्या मी वापरलेल्या आहे. तुम्ही वाटलं तर तुमच्या आवडीसवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. असं चांगल्या प्रकारे डाग पडेपर्यंत मिरची भाजून घेतली की ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. तुरीचे दाणे थंड झाले की ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात किंवा मोठ्या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या आणि एकदाच वाटून घ्यायचं आहे. सोबतच मिरची आणि लसूण सुद्धा वाटून घ्यायचं आहे. आता भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक चमचा जिरे मी आत्ता वापरत आहे, भाजून नाही घेतले. तुम्ही वाटलंच तर भाजून घेऊ शकता. आणि ह्याला एकदम बारीक नाही वाटायचं बरं का, ह्याला अगोदर जाडसर वाटून घ्यायचं आहे. म्हणजे एक पल्स दोन पल्स फिरवून फिरवून बघा अगोदर कसं वाटलं गेलं आहे. बारीक वाटल्यावर ह्याची चव येणार नाही आमटीची, म्हणून जाडसर वाटून घ्या. तुरीचे दाण्याला वाटून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आता पाहतच असाल इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुरीचे दाणे एकदम जाडसर वाटल्यावरच आमटीची चव एकदम चमचमीत येते. तुम्ही वाटलं तर मिक्सरच्या भांड्यामध्येच तुम्ही कप दोन कप पाणी वापरू शकता आणि एकाच वेळा फिरवून चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करू शकता. पण माझं मिक्सरचं भांडं थोडंसं लहान आहे म्हणून मी पाणी नाही वापरलेलं आहे, आत्ता पाणी वापरणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड कप मी पाणी घेतलेलं आहे. आणखीन पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, कारण की ही आमटी पातळच चांगली लागते, म्हणजेच की सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक जिन्नस वापरायचा आहे. भाजलेल्या सुक्या खोबऱ्याची पावडर वापरत आहे दोन चमचे. खोबऱ्याची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, माझ्याकडे अगोदरच बनवून ठेवलेली होती खोबऱ्याची पावडर. अर्धी वाटी खोबरं घ्यायचं आहे, थोडंसं कापून घ्या, नाहीतर किसणीने किसून घेतलं तरी चालेल. तव्यावर त्याला पाव चमचा तेलामध्ये लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही ह्या मसाल्यांबरोबर किंवा तुरीच्या दाण्याबरोबर सुद्धा खोबरं थोडंसं भाजून घेतलं तरी चालेल. खोबरं वापरलं की या आमटीची चव दुपटीने चांगली येते. आणखीन पाणी लागणार आहे, पण आपण आमटी बनवताना पाणी वापरायचं आहे, म्हणजे काय होणार, अंदाजा परफेक्ट तिथे कळेल. आता चांगल्या प्रकारे ह्याला असं एकजीव करून झालेलं आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला चमचमीत तुरीच्या दाण्याची आमटी बनवून दाखवतो. आता इथे ही आमटी बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी दोन ते तीन मोठ्या पळ्या तेल घेत आहे. साधारणपणे सात ते आठ चमचे तेल आहे, किंवा तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जशी तुम्हाला तरीदार पाहिजे आमटी तशी करू शकता. तेल गरम झालं की एक चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचे आहे, सोबतच पाव चमचा हिंग आणि इथे मी चार ते पाच लसूण आणि थोडीशी कोथिंबीर असं ठेचून घेतलेली आहे. चव एकदम भन्नाट येते म्हणून फोडणीसाठी मी इथे लसूण वापरलेला आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. थोड्याशा प्रमाणामध्ये कढीपत्ता आणि काही सेकंद चमचा चालवून या मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. प्रत्येक प्रांतामध्ये म्हणजे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपापल्या पद्धतीने फोडणी दिली जाते. सहसा मोहरी आणि जिरे वापरत नाही, मी इथे मोहरी आणि जिरे वापरत आहे, म्हणजे थोडीशी एक्स्ट्रा स्टेप करत आहे. खमंग अशी ही आमटी होते, म्हणून माझ्या पद्धतीने एकदा करून पहा तुरीच्या दाण्याची आमटी, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल.
असं एकाच मिनिटापर्यंत परतून झालं, फोडणीचा कच्चेपणा संपूर्णपणे निघून जातो. आता याच्यामध्ये आपल्याला बनवून ठेवलेली तुरीचं बॅटर ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा काही सेकंद आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही, अगोदर ह्याला परतवून घेऊ गॅसला एकदम मंद आचेवर करून. मग ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे, ते सुद्धा नॉर्मल पाणी वापरायचं नाही, गरम करून पाणी वापरायचं आहे. म्हणून मी अगोदरच दुसरीकडे पाणी गरम करून ठेवलेलं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता फोडणी चांगल्या प्रकारे या तुरीच्या दाण्यामध्ये एकजीव झालेली आहे, म्हणजे ह्या बॅटरमध्ये मस्तपैकी एकजीव झालेला आहे आणि खमंग असा वास दरवळायला लागलेला आहे. आता यावेळेस आपल्याला पाणी वापरायचं आहे. तुम्हाला कशी आमटी ही खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी इथे पातळ बनवणार आहे ही आमटी, म्हणून दोन ते दीड कप इथे पाणी वापरणार आहे. कुकिंग प्रोसेसमध्ये गरम पाणी वापरलं की चव चांगली येते. आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर मंडळी ह्या वेळेसच इथे आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करायचं आहे. असं चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून झालं की आता झाकण लावायचं आहे आणि गॅसला मंद आचेवर ठेवून आठ ते दहा मिनिटं शेवटची वेळ शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. अरे वा मंडळी, काय सुगंध दरवळत आहे. ह्याच्यावरती आता कोथिंबीर वापरायची काहीच गरज नाही, कारण की आपण फोडणीमध्ये लसणाबरोबर कोथिंबीर ठेचून घेतली होती आणि इतका सुगंध दरवळत आहे, बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी नक्की सुटेल. आणि ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवा. मी यामध्ये जरा सुद्धा पावडर मसाल्यांचा वापर केलेला नाही. तुम्ही वाटलंच तर हळद वापरू शकता, गरम मसाला वापरू शकता, कांदा लसूण मसाला वापरू शकता, काळा मसाला सुद्धा वापरू शकता आणखीन चविष्ट होण्यासाठी. पण मी इथे लसूण आणि हिरव्या मिरच्याचा वापर करूनच मस्त अशी चमचमीत vidharbha स्पेशल तुरीच्या सोल्याची आमटी बनवून दाखवलेली आहे. आता याला गरमागरम मस्तपैकी सर्व करूया. गुलाबी थंडीमध्ये मस्त अशी वाफाळती तुरीच्या दाण्याची आमटी भेटली, तुम्हाला आणखी कशाचीच गरज पडणार नाही, म्हणजे एक्स्ट्रा तुम्हाला भाजी चपाती बनवायची गरज पडणार नाही. मस्तपैकी ज्वारीची भाकरी कुस्करून घ्यायची आणि त्याच्यावर अशी धार लावायची आमटीची. काय सांगू मंडळी, इतकी भारी चव येते, दिवसभर तुमच्या जिभेवरची चव जाणार नाही. एकदा अशा पद्धतीने तुम्ही ही आमटी बनवून पहा. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.